Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. परंडा प्रतिनिधी. परंडा शहरातील दिव्यांग नागरिकाला नगरपालिकेचा पाच टक्के निधी वितरित करण्यात आला. या मागणीसाठी दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सतत पाठपुरावा करत होते. या कामासाठी परंडा शहराचे शहर अध्यक्ष गोरख देशमाने यांच्या पत्राची दखल घेत परंडा शहरातील दिव्यांग बांधवांना नगरपरिषद परंडा मुख्याधिकारी यांनी नऊ लाख रुपयांचे वितरण केलं आहे. ज्यामध्ये परंडा नगरपालिकेने दिव्यांगांना तीन टप्प्यांमध्ये वर्गवारी करत सरसकट निधी वितरित करण्यात आले आणि यामध्ये अतितीव्र दिव्यांग नव्वद ते शंभर टक्के, सत्तर ते नव्वद, चाळीस ते साठ अशी वर्गवारी करत प्रत्येकी पाच हजार, तीन हजार आणि अडीच हजार याप्रमाणे सर्व दिव्यांगांना परंडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांनी मार्च अखेर पूर्वी निधी वितरित केला. या कामासाठी नगरपालिका कार्यालयीन कर्मचारी किरण शिंदे आदींसह कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले आणि त्याबद्दल सर्व दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने रिपीट त्याबद्दल त्यांचे दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीनं मनपूर्वक आभार. ज्या दिव्यांगांना निधी मिळालेला नाही अशा दिव्यांगांनी आपले U D I D card घेऊन नगरपरिषद परंडा येथे नोंदणी करून घ्यावी. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.